हा आमचा Regency women club, Regency estate cooperative सोसायटीमध्ये आम्ही 2009 साली रिजन्सी विमेन क्लबची स्थापना केली आणि गेल्या 4 वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणपती मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा या ठिकाणी घेत आहोत. पहिल्या वर्षी 50 विद्यार्थ्यांची आम्ही कार्यशाळा घेतली आणि नेक्स्ट इयरपासून आम्ही आपल्या घरी जो गणपती बसवतो तो शाडूच्या मातीचा पर्यावरणपूरक गणपती इथे कार्यशाळेमध्येच तयार करून तोच आपण घरी बसवायचा अशी संकल्पना आम्ही तयार केली आणि आपला बाप्पा आपणच बनवूया या संकल्पनेतून आम्ही हे शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. गुणेश अडवल जे मूर्तिकार आहेत ते म्हणजे ह्या शिबिरामध्ये मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज 25 कुटुंब जे आहेत आमच्या रिजन्सीमधले ते या ठिकाणी आहेत. प्रत्येकाचं मूल गणपती बनवत आहे, आई वडील आजी आजोबा सगळे त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि हाच खूप आनंद आहे की सगळं कुटुंब या ठिकाणी हजर होऊन आपल्या त्या गणपतीचा आनंद तयार करण्याचा आनंद घेत आहेत.
इकडच्या 25 फॅमिली आणि 25 फॅमिली शाडूच्या माती स्वतः आणून स्वतःचा गणपती बाप्पा बनवायचं आणि त्याच्यात आनंदच वेगळा आहे की बाबा स्वतःचा गणपती बनवायचं, आपल्या देवारात ठेवायचं, त्याची देवाची पूजा करायची, याच्याविषयी त्याचा आनंद कुठलाच नाही. मी स्वतः भावूक झालो. मी सर्व नागरिकांना आवाहन करेन डोंबिवली शहर शिवसेनेच्या माध्यमातून, ज्यांना ज्यांना शाडूच्या मूर्त्या बनवायच्या असतील, त्यांना शाडूची माती लागत असेल तर शिवसेना आमच्या परिवारातर्फे, शिवसेना शाखेतर्फे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून सर्वांनाही शाडूची माती मोफत दिली जाईल. कारण आपण जे POPच्या मूर्त्या जे बघतोय या एक पर्यावरणाला एक धोका आहे तो. आपण जे नेहमी म्हणत असतो की बाबा POPच्या मूर्त्या नको, POPच्या मूर्त्या नको, जेणेकरून ते विरघळत नाही आणि शाडूची मूर्ती बनवल्यानंतर ती पाण्यात लगेच विरघळते, त्याच्यामुळे पर्यावरणाला कुठलाही धोका संभवत नाही. आणि मग म्हणून मी लोकांना, नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शाडूची मातीचा गणपती जर बनवला तर पर्यावरणाला कुठलाही धोका पत्करला जात नाही. माझं आव्हान.